नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय गजानन. मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपलं Namo Sambhvami या चॅनलमध्ये. आजचा व्हिडिओ हा ज्यांचा ज्योतिषशास्त्रावरती विश्वास आहे, ज्यांचा राशी भविष्यावरती विश्वास आहे त्यांच्यासाठी आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण एप्रिल महिन्याचं राशी भविष्य सांगणार आहे की 12 राशींसाठी कुठले शुभ फळ आहे, कुठले कुठले लाभ त्यांच्या राशीमध्ये या महिन्यामध्ये होणार आहेत आणि काही अशुभ फळ असेल तर त्याच्यावरती उपाय काय आहे तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि व्हिडिओ बघत असताना तुमची रास कुठली आहे ते कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. तर पहिली रास आहे मेष. तर मेष राशींच्या लोकांच्यासाठी हा महिना कसा राहणार आहे ते अगोदर बघूया. हा महिना मेष राशीतील जातकांसाठी शुभ आणि अशुभ दोन्ही प्रकारचे परिणाम घेऊन येणार आहे. तुमची कमाई चांगली होईल, परंतु त्यासोबतच खर्चही वाढतील. आर्थिकदृष्ट्या थोड्याशा समस्यांना सामोरे जावं लागेल. आरोग्य संबंधित समस्या तुमच्या मोठे चिंतेचे कारण बनू शकते. तुमची मानसिक क्षमता वाढेल. मोठे मोठे निर्णय चांगल्या प्रकारे तुम्ही घेऊ शकाल. व्यापारात तुम्हाला यश मिळेल. नोकरीमध्ये तुम्हाला मेहनतीने यश मिळेल. वाद होऊ शकतात, ते वाद करणे टाळावे. प्रेम संबंधासाठी वेळ तणावपूर्वक राहील. वैवाहिक जीवनात प्रेमाने भरलेल्या क्षणाची प्राप्ती होईल आणि जीवनसाथीसोबत जवळीकतेचा अनुभव तुम्हाला होईल. विदेशी जाण्यासाठी तुम्ही यशस्वी व्हाल. खर्च अधिक होईल. जे आधीपासून विदेशात आहेत ते उत्तम प्रकारे ते यश संपादन करतील. कौटुंबिक जीवन तुमचं आरामदायी राहील. तथापि कुणासोबतही वाद होऊ शकतात, त्यामुळे वाद करणे टाळावे. हा महिना आरोग्याच्या दृष्टीने काहीसा कमजोर राहण्याची शक्यता आहे. राशी स्वामी मंगल एकादश भावात असून चांगले तर आहे, परंतु शनी सोबत स्थित असल्यामुळे काही कमजोरीही आहे. त्यामुळे आरोग्य संबंधित काही समस्या उद्भवू शकतात. तर यावरती उपाय असा आहे की तुम्ही शनिवारी तुम्ही गरिबांना भोजन देऊ शकता. हा याच्यावरती उपाय आहे. तर दुसरी रास आहे वृषभ रास. तर वृषभ राशींच्या लोकांच्यासाठी हा महिना कसा राहणार आहे ते बघूया. हा महिना तुमच्यासाठी आर्थिक दृष्टिकोनातून अनुकूल महिना राहणार आहे. तुमच्याजवळ धन प्रबल आणि प्रचुर मात्रेत येईल. यामुळे तुम्ही आपल्या सर्व कामांना उद्दिष्टापर्यंत पोहोचू शकाल. कुठलेही कार्य जे कधी तुम्ही विचार केला होता ते यावेळी पूर्ण होऊ शकते. मनातील इच्छा पूर्ण होण्याचे योग बनतील. शिक्षणातही उत्तम योग आहेत. तुमचे मन एकापेक्षा अधिक गोष्टीकडे आकर्षित होईल आणि तुम्हाला बरेच काही करण्याची इच्छा होईल. तुम्हाला बरेच काही खरेदी करण्याची इच्छा होईल आणि तुम्ही बऱ्याच ठिकाणी फिरायला जाणे देखील पसंत कराल. यात्रेने तुम्हाला लाभ होईल. कार्यक्षेत्रात कुणासोबत वादविवाद करणे टाळावे, कारण यामुळे तुमचे करिअर प्रभावित होऊ शकते आणि नोकरीमध्ये समस्या येऊ शकतात. व्यापार करणाऱ्या जातकांनाही लाभाचे योग बनतील. विदेश यात्रेची स्थितीही बनू शकते किंवा तुम्ही एका शहरापासून दुसऱ्या शहराची यात्राही करू शकता. आरोग्य संबंधित समस्या महिन्याच्या उत्तरार्धात पाहायला मिळू शकते. तुमच्या मनात काही नवीन आणि अज्ञात गोष्टी जाणण्याची इच्छा उत्पन्न होईल, जे तुम्हाला एक उत्तम आणि जिज्ञासू विद्यार्थी बनवेल. आणि जर तुमचे शंकाचे समाधान झाले तर तुम्ही आपल्या शिक्षणात उत्तम प्रदर्शन करू शकाल. कौटुंबिक जीवनात चढ उतार राहतील. भाग्याची साथ मिळाल्याने कार्यक्षेत्रात स्थिती तुमच्या पक्षात राहील. हा महिना आरोग्याच्या दृष्टीने मध्यम राहणार आहे. मासिक राशी भविष्य 2024 सांगते की राहू, सूर्य, शुक्र आणि केतू तसेच मंगळाच्या पंचम भावावर प्रभावाच्या कारणाने आमाशय संबंधित समस्या होऊ शकतात. तर यावरती उपाय असा आहे की तुम्ही श्री सुक्ताचे नियमित पाठ केले पाहिजे. हा यावरती उपाय आहे. तिसरी रास आहे मिथुन रास. तर मिथुन राशींच्या लोकांच्यासाठी हा महिना कसा राहणार आहे ते बघूयात. हा महिना तुमच्यासाठी मध्यम रूपात फलदायी राहणार आहे. तुमच्या दशम भावात राहू, सूर्य, शुक्र उपस्थित राहतील. तेथे राहू आणि सूर्यग्रहण दोष निर्मित करतील, जे तुमच्या करिअरसाठी अधिक अनुकूल स्थित नाही, म्हणून तुम्हाला सावधानी ठेवावी लागेल अथवा कार्यक्षेत्रात समस्या वाढू शकतात. देवगुरु बृहस्पती वक्री बुध महाराज सोबत तुमच्या एकादश भावात राहून कमाई वाढण्यात मुख्य योगदान देतील. परंतु 9 एप्रिलला बुध महाराज वक्री अवस्थेत तुमच्या दशम भावात येतील. यामुळे कार्यक्षेत्रात समस्या आणि कौटुंबिक जीवनात असंतोष वाढू शकतो. कौटुंबिक सदस्यांच्या आरोग्यावरही विपरीत परिणाम पडण्याची शक्यता आहे. तुम्ही कुणासोबतही वादविवाद घालणे टाळावे, कारण की भांडणे मारामारीपर्यंत ही गोष्ट जाऊ शकते. यापासून बचाव करण्यासाठी स्वतःला शांत ठेवा आणि वादविवाद अधिक वाढू देऊ नका. वैवाहिक जीवनात हा महिना उत्तम राहणार आहे आणि जर तुमच्या प्रेम संबंधात गोष्ट केली तर तुम्हाला त्यात मिळते जुळते परिणाम प्राप्त होतील. तुमच्या प्रेम भावना तर राहतील, परंतु बाहेरील दृष्ट्या तुम्ही एकमेकांना समजण्यात समस्यांचा सामना करावा लागेल. जर तुम्ही विदेश जाण्याचे स्वप्न पाहत असाल तर तुम्हाला थोडी प्रतीक्षा करावी लागेल. विदेशासाठी महिन्याच्या सुरुवातीला अनुकूल राहील. मोठ्या भाऊ बहिणीचे सहयोग मिळाल्याने तुमच्या कार्यात तुम्हाला यश मिळेल आणि तुम्हाला खूप आनंद होईल. नवम भावात मंगळ आणि शनी एकसोबत विराजमान असल्याने, दशम भावात राहू, सूर्य आणि शुक्राची उपस्थिती असल्याने स्वास्थ्य संबंधित काही समस्या येऊ शकतात. तर यावरती उपाय तुम्हाला असा आहे की तुम्ही कुष्ठरोग्यांची सेवा केली पाहिजे. तर चौथी रास आहे कर्क रास. तर कर्क राशींच्या लोकांच्यासाठी हा महिना कसा राहणार आहे ते बघूया. या महिन्यात कर्क राशीतील जातकांसाठी काहीसा आव्हानात्मक महिना राहण्याची शक्यता आहे. तुम्हाला आपल्या विद्वत्तेचा परिचय देऊन काही आव्हानांपासून बाहेर निघण्याचा रस्ता शोधला पाहिजे आणि तुम्ही सहज यापासून बाहेर निघू शकता. परंतु महिन्याच्या सुरुवातीला तुम्हाला या कारणामुळे मानसिक तणाव सामोरे जाऊ लागू शकते. धन व्यर्थ खर्च होणे आणि शारीरिक समस्या तुम्हाला चिंतित करू शकतात. करिअरला घेऊन तुमच्यामध्ये अनिश्चिततेचे वातावरण निर्माण होऊ शकते. लवकरच यापासून बाहेर तुम्ही यशस्वीपणे पार पडाल. तुम्ही विदेशात जाण्यासाठी यश प्राप्त करू शकता आणि या गोष्टीत तुमचे बरेच जास्त धनही खर्च होऊ शकते. कार्यक्षेत्रात स्थिती तुमच्या पक्षात राहील, परंतु यावेळी तुमचे संबंध तुमच्या वडिलांसोबत बिघडू शकतात आणि त्यामुळेच तुम्हाला काही मोठे निर्णय, महत्त्वाचे निर्णय घेणे टाळले पाहिजे. भाग्यस्थानात स्वामी देवगुरु बृहस्पती कर्मस्थानात विराजमान होण्याने बनणाऱ्या राजयोगाच्या कारणामुळे तुम्हाला करिअरमध्ये उत्तम परिणाम मिळतील. विपरीत परिस्थितीच्या व्यतिरिक्त तुम्ही आपल्या करिअरमध्ये उत्तम प्रदर्शन करू शकाल. यामुळे वातावरणात तुमच्या पक्षात कायम राहील. तुम्ही लोकप्रिय बनाल. समाजात तुम्हाला रिस्पेक्ट मिळेल आणि तुमची कमाईमध्ये सतत वृद्धी होण्याची योग बनतील. यामुळे तुमच्या बऱ्याच समस्या सुटतील. वैवाहिक जीवनात तणाव वाढू शकतो. जीवनसाथीला स्वास्थ्य संबंधित समस्यांचा सामना करावा लागू शकतो अथवा तुमच्या सासरी कुणाची तब्येत बिघडू शकते. प्रेम जीवनात काही समस्या येऊ शकतात आणि तुमच्या प्रियतम सोबत तुमचे संबंध बिघडू शकतात, म्हणून सावधान राहा. कौटुंबिक वातावरण उत्तम राहण्याची शक्यता आहे. उपाय, तुम्ही मंगळवारी लहान मुलांना गुळ आणि चण्याचा प्रसाद वाटला पाहिजे. सिंह रास. तर सिंह राशींच्या लोकांच्यासाठी हा महिना कसा राहणार आहे ते बघूया. हा महिना तुमच्यासाठी काही समस्यांनी भरलेला राहील, परंतु नवम भावात बसलेले देव गुरु बृहस्पती पूर्ण महिना तुमचे मार्गदर्शन करत राहतील आणि तुम्हाला या आव्हानांपासून कसे बाहेर निघायचे आहे हे समजावण्यात तुमची मदत करतील. तुमचे निर्णय बरेच महत्त्वपूर्ण असतील. तुम्ही जीवनाच्या कठीण आणि महत्त्वाचे निर्णय घेऊ शकता. नोकरीमध्ये बदल होण्याची शक्यता असू शकते. तर व्यापार करणाऱ्या जातकांसाठी बरीच सावधानी त्यांना ठेवावी लागेल, कारण तुमचे व्यावसायिक भागीदारांसोबत संबंध खराब होऊ शकतात. महिन्याच्या उत्तरार्धात अनुकूल राहील. यात्रा तुमच्यासाठी लाभदायक सिद्ध होईल. धर्मकर्माच्या बाबतीत तुम्ही आवडीने हिस्सा घ्याल. यामुळे समाजात तुमची ख्याती वाढेल. तुम्ही लोकप्रिय व्हाल आणि तुम्हाला धन लाभही होईल. तुम्ही धार्मिक गोष्टीसाठी कुटुंबातील सदस्यांसोबत तीर्थयात्रेवरही जाऊ शकता. वैवाहिक जीवनात थोडासा तणाव वाढू शकतो. जीवनसाथीचा व्यवहार आणि स्वास्थ्य तुमच्यासाठी चिंतेचे कारण बनू शकते. सासरच्या पक्षातही काही अशी स्थिती निर्माण होऊ शकते. यामुळे तुम्हाला सासरी जावे लागेल आणि परिजनांची काळजी घ्यावी लागू शकते. वैवाहिक जीवन तसेच शांतपूर्ण राहील, परंतु कुठल्याही संपत्तीला घेऊन वादविवाद वाढू शकतो. प्रेम संबंधामध्ये तुमचे घनिष्ठ संबंध बनतील. काही प्रकारची गुंतवणूक करण्याचा तुम्ही विचार करू शकता. पूर्वी केलेल्या गुंतवणुकीमध्ये तुम्हाला परंतु काही अचानक समस्यांचा तुम्हाला सामना करावा लागू शकतो, ज्यामध्ये आर्थिक हानीही होऊ शकते.
लाभ मिळेल.
आरोग्य कमजोर राहण्याने तुम्हाला काही चिंता राहतील. लांब यात्रेचे योग बनतील. तर यावरती उपाय असा आहे, उत्तम गुणवत्तेचा पिवळा पुष्कराज असतो, तो तुम्ही सोन्याच्या मुद्रेमध्ये घालून गुरुवारच्या दुपारी तुम्ही आपल्या तर्जनी बोटात धारण करू शकता. तर पुढची रास आहे कन्या रास. तर कन्या राशींच्या लोकांच्यासाठी हा महिना कसा राहणार आहे ते बघूया. कन्या राशीमध्ये जन्म घेतलेल्या जातकांसाठी हा महिना काही चढ उताराने भरलेला राहील. तुमच्या व्यापारात उत्तम आणि वाईट दोन्ही प्रकारचे बदल तुम्हाला पाहायला मिळतील. म्हणून तुम्हाला आपल्या कार्यक्षेत्रात खूप सावधानी ठेवावी लागेल, कारण तुमची एक छोटीशी चूक देखील तुम्हाला चिंतेत टाकू शकते. वैवाहिक जीवनात ही तणाव आणि संकट राहतील. लहान लहान गोष्टींमध्ये घरात वादविवाद होऊन घरातील शांतता भंग होऊ शकते. प्रेम संबंधासाठी हा महिना सुरुवातीला कमजोर राहील, त्यानंतर हळूहळू स्थिती सामान्य व्हायला लागेल. नोकरी करणाऱ्या जातकांना मेहनत सोबतच अनुशासनाचे पालन करणे उत्तम राहील. निजी जीवनात प्रेम राहील, परंतु घरातील व्यक्तीचे आरोग्य चिंतेचे कारण बनू शकते. तुमचे आरोग्य कमजोर राहण्याची शक्यता आहे, म्हणून तुम्हाला या महिन्यात आपल्या स्वास्थ्यावर अधिक लक्ष दिले पाहिजे.
म्हणजे काही मोठी समस्या थांबवली जाऊ शकते. विदेशात जाण्याची इच्छा पूर्ण होऊ शकते. यावरती उपाय असा आहे की बुधवारी गाईला हिरवा पालक किंवा हिरवे साबूत मूग आपल्या हाताने खाऊ घालावे. तर पुढची रास आहे तूळ रास. तर तूळ राशींच्या लोकांच्यासाठी हा महिना कसा राहणार आहे ते बघूया. तूळ राशीमध्ये जन्म घेतलेल्या जातकांसाठी एप्रिलच्या महिन्याची सुरुवात थोडी कमजोर आहे. तुमचे खर्च प्रमाणापेक्षा अधिक वाढताना तुम्हाला दिसतील, जे तुमच्या चिंतेचे कारण बनू शकते. यामुळे तुम्हाला मानसिक तणावही वाटेल आणि तुम्हाला असेम संबंधामध्ये महिन्याची सुरुवात तणावपूर्वक राहणार आहे, म्हणून खूप सावधान राहा. कुठेही असे नको व्हायला की तुमचे नाते बिघडेल. वैवाहिक जीवन घालवणाऱ्या जातकांसाठी महिना चांगला राहणार आहे. तुम्हाला काही उत्तम परिणामही मिळतील आणि तुमच्या जीवनसाथीचे सहयोग प्राप्त होऊन तुम्हाला तुमचे अधूनमधून काही वाद होऊ शकतात. नोकरी करणाऱ्या जातकांना उत्तम परिणाम मिळतील आणि तुम्हाला यश मिळेल. तुमच्या सहकर्मीचे तुम्हाला पूर्ण सहयोग मिळेल, जे तुमच्या नोकरीमध्ये खूप कामी येऊ शकते. व्यापार करणाऱ्या जातकांसाठी हा महिना उत्तम आहे. धनप्राप्तीच्या उद्देशाने तुमचे प्रयत्न महिन्याच्या सुरुवातीपासूनच असतील, कारण खर्च अधिक होणार आहे. विदेश जाणाऱ्या लोकांना खर्च तर वाढेल, परंतु तुम्ही विदेशात जाऊ शकता. तथापि द्वादश भावात बसलेले केतूच्या कारणामुळे काही व्यत्यय नक्कीच येतील, परंतु यात्रेवर जाण्याच्या आधी आपले डॉक्युमेंट्स चांगल्या प्रकारे चेक करून घ्या. विद्यार्थ्यांना शिक्षणात काही समस्या होऊ शकतात, ज्यामधून बाहेर निघण्यासाठी महिन्याचा पूर्वार्धाचा वेळ लागेल. यावरती उपाय असा आहे की तुम्ही श्री सुक्ताचा पाठ केला पाहिजे. तर पुढची रास आहे वृश्चिक रास. तर वृश्चिक राशींच्या लोकांच्यासाठी हा महिना कसा राहणार आहे ते बघूया. हा महिना वृश्चिक राशीतील जातकांसाठी चढ उताराने भरलेला राहील. तुम्हाला आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. तुम्हाला पोटासंबंधित आजार होऊ शकतात, जर तुम्ही आपल्या खाण्यापिण्याच्या सवयीमध्ये बदल केला नाही तर. कमाई चांगली होण्याने तुमचा स्वाभिमान वाढलेला राहील. धर्मकर्माच्या कामामध्ये तुमचं मन लागेल. घरात शांतता राहील. त्यासोबतच कौटुंबिक जीवन काहीसे तणावपूर्ण राहील. कुटुंबातील सदस्यांची तब्येत बिघडू शकते. बाजूही आव्हानांनी भरलेली राहू शकते. कमाई तर चांगली होईल, मात्र खर्चही अधिक होतील. तसेच आरोग्यही पीडित होईल, त्यावरही तुमचा खर्च होऊ शकतो. सावधानी ठेवणे गरजेचे आहे. कार्यक्षेत्रात यश मिळेल. नोकरीमध्ये बदल होऊ शकतो. व्यापार करणाऱ्या जातकांना ही उत्तम लाभ होईल. विद्यार्थ्यांना समस्याचा सामना करावा लागू शकतो. त्यावरती उपाय असा आहे की शनिवारी काळ्या तिळाचे दान केले पाहिजे. तर पुढची रास आहे धनुरास. तर धनुराशींच्या लोकांच्यासाठी हा महिना कसा राहील ते बघूया. हा महिना धनुराशीतील जातकांसाठी मिळते जुळते परिणाम देणारा राहील, परंतु काही बाबतीत तुम्हाला थोडे सावधान राहणे अपेक्षित आहे. कार्यक्षेत्रात चढ उताराची स्थिती राहील, परंतु व्यापार अनुकूल स्थितीमध्ये वाढेल आणि तुम्हाला आनंद अनुभवायची संधी मिळेल. स्वास्थ्य बिघडण्याची शक्यता आहे आणि तुमच्या कुटुंबातील वरिष्ठ सदस्यांचीही स्वास्थ्याची समस्या उद्भवू शकते आणि त्यांचेही स्वास्थ्य संबंधित समस्येकडे लक्ष द्यावे लागेल. विदेश यात्रेची शक्यता खूप कमी आहे, परंतु प्रयत्न करू शकता. कुटुंबातील सदस्य विदेशात जाण्यात यशस्वी होऊ शकतील. या या महिन्यात यात्रा होण्याचे योग अधिक असतील. प्रेम संबंधासाठी वेळ अनुकूल राहील. महिन्याचा उत्तरार्ध काहीसा कमजोर आहे, तर वैवाहिक संबंधात चढ उताराच्या व्यतिरिक्त प्रेम कायम राहण्याची शक्यता दिसत आहे. कुटुंबातील लोकांचा हस्तक्षेप तुमची निजी जीवनात थोडी समस्या करू शकते.
विद्यार्थ्यांसाठी हा महिना अनुकूल आहे. आपली प्रतिभा चमकवण्याची संधी घ्या आणि खूप मेहनत करा. यामुळे तुम्हाला उत्तम परिणाम मिळतील. आर्थिक लाभही होईल आणि तुमची आर्थिक स्थिती अनुकूल होईल. यावरती उपाय असा आहे की तुम्ही गुरुवारी पिवळा पुखराज रत्न हे सोन्याच्या मुद्रिकेत जडून आणून आपल्या तर्जनी बोटात धारण केले पाहिजे. तर पुढची रास आहे मकर रास. तर मकर राशींच्या लोकांच्यासाठी हा महिना कसा राहणार आहे ते बघूया. मकर राशीमध्ये जन्म घेणाऱ्या जातकांसाठी हा महिना अनुकूल राहण्याची शक्यता आहे. जीवनाच्या अनेक क्षेत्रामध्ये तुम्हाला उत्तम लाभाचे योग बनतील. तुमचे करिअर असो किंवा जीवन, बऱ्याच गोष्टी चांगल्या राहतील. हे तुम्हाला आराम आणि आनंद प्रदान करणारं राहील. नोकरी करणाऱ्या जातकांसाठी उत्तम फळ मिळेल. तुमच्या नोकरीमध्ये स्थिती उत्तम व्हायला लागेल आणि तुम्हाला आपल्या कामावरती विश्वास व्हायला लागेल. तुमचा आत्मविश्वास परत वाढेल. कार्यक्षेत्रात आपल्यासोबतच्या कर्मचाऱ्यांपासून सावधान राहा. व्यापार करणाऱ्या जातकांनीही उत्तम लाभाचे योग बनतील. कौटुंबिक जीवनातही तसेच संतुष्टी भाव राहील. कुटुंबातील लोक मिळून मिसळून राहतील, परंतु मधून मधून वादविवाद होण्याची स्थिती उत्पन्न होऊ शकते. प्रेम संबंधात अनेक अनुकूल वेळ राहतील. तुम्ही आपल्या प्रियतमाला आपल्या मित्रांसोबत भेट करून देऊ शकता. वैवाहिक संबंधात तणाव वाढू शकतो, परंतु महिन्याच्या उत्तरार्धात त्याचे अनुकूल होण्याची शक्यता कायम राहील. विदेशात जाण्यास काही समस्या समोर येतील, परंतु काही प्रयत्नानंतर विदेशात जाणेही सहज होऊ शकते. विद्यार्थ्यांसाठी शिक्षणात काही कठीण समस्यांचा सामना करावा लागू शकतो. आरोग्याची थोडी जास्त काळजी घ्यावी लागेल. उपाय असा आहे की शनिवारी श्री शनी चालिसाचा पाठ नक्की करा. तर पुढची रास आहे कुंभ रास. तर कुंभ राशीमध्ये जन्म घेतलेल्या जातकांसाठी हा महिना चढ उताराने भरलेला राहण्याची शक्यता आहे. तुम्हाला जीवनाच्या विभिन्न क्षेत्रात मिश्रित परिणामांची प्राप्ती होईल. शनी आणि मंगळ महिन्याच्या सुरुवातीमध्ये तुमच्या राशीमध्ये विराजमान राहतील. यामुळे स्वास्थ्य समस्या चिंतित करू शकतात. तुमचा स्वभाव विचित्र राहील. तुम्ही लवकर इरिटेट व्हाल आणि कोणालाही वाईट बोलण्या किंवा वाद घालण्यामध्ये मागे हटणार नाही, परंतु यामुळे समस्या होऊ शकतात. कौटुंबिक जीवनातही तणाव वाढेल. तुम्ही आपल्या कुटुंबातील लोकांसोबतही चांगले वर्तन करणार नाही, ज्याचा प्रभाव घराच्या शांततेवर पडू शकतो. भाऊ बहिणीच्या संयोगाने स्थिती कायम राहील. यामुळे तुम्हाला लाभ होईल. प्रेम संबंधात या महिन्यात नवीन प्रगती होण्याची शक्यता आहे. तर वैवाहिक जीवनासाठी हा आव्हानात्मक वेळ राहण्याची शक्यता आहे. तुम्हाला आणि तुमच्या जीवनसाथीला संयमाने कार्य करावे लागेल, तेव्हाच तुम्ही आपल्या नात्याला चांगल्या प्रकारे सांभाळू शकाल. करिअरमध्ये चढ उताराची स्थिती असून प्रगती होण्याची योग बनतील. महिन्याचा पूर्वार्ध अधिक अनुकूल राहील. काही समस्या समोर येऊ शकतात. विद्यार्थ्यांना मेहनतीनंतर यशाची अपेक्षा केली पाहिजे. तर यावरती उपाय असा आहे की तुम्ही महाराज दशरथकृत नील शनी स्तोत्राचा पाठ केला पाहिजे. पुढची रास आहे मीन रास. तर मीन राशीतील जातकांसाठी हा महिना मध्यम रूपात फलदायी राहण्याची शक्यता आहे. या महिन्याच्या सुरुवातीपासूनच काही आव्हानांचा सामना करण्यासाठी तयार राहिले पाहिजे, जे विशेष करून आर्थिक आणि शारीरिक रूपात तसेच निजी जीवनात समोर येऊ शकतात. महिन्याच्या सुरुवातीमध्ये तुमच्या राशीमध्ये राहू आणि सूर्य ग्रहणाचे योग बनतील, जे तुमच्या व्यवहार, तुमच्या शारीरिक स्वास्थ्य आणि तुमच्या वैवाहिक जीवनाला नकारात्मक रूपात प्रभावित करू शकते. द्वादश भावात शनी आणि मंगळ यांच्या दुष्परिणामामुळे पीडित होण्याच्या कारणाने वैवाहिक जीवनात बाधा येऊ शकतात, निजी जीवनात समस्यांना जन्म देऊ शकते आणि आर्थिक आव्हानांचे कारण बनू शकते. तथापि महिन्याचा उत्तरार्ध अपेक्षाकृत अनुकूल राहण्याने तुम्ही या परिस्थितीतून बाहेरही निघू शकता. विद्यार्थ्यांना कठीण आव्हानांचा सामना करावा लागेल आणि जर तुम्ही यासाठी तयार आहे तर यश नक्कीच मिळेल. नोकरी करणाऱ्या जातकांना अनुकूल परिणामाची प्राप्ती होईल. व्यापार करणाऱ्या जातकांना सांभाळून राहावे लागेल. काही आव्हाने तुमची वाट पाहत आहेत. कौटुंबिक जीवनात काही तणावानंतर चिंता कमी होईल. विदेशात जाण्याचे स्वप्न पूर्ण होऊ शकते आणि यामुळे तुम्हाला आनंद होईल. उपाय, तुम्ही बुधवारी संध्याकाळच्या वेळी काळे तीळ दान केले पाहिजे. हा व्हिडिओ ज्योतिषशास्त्रावरती आधारित होता. या व्हिडिओतली माहिती ही ज्योतिषशास्त्रावरती आधारित होती. या व्हिडिओतली माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा ही माहिती होऊ शकेल. धन्यवाद.